नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
टेकडी किनारे घराची भिंत कोसळून शेजारील घराचे नुकसान, दोन जखमी. अंबरनाथ शहराच्या पश्चिम भागातील मुरलीधर नगर येथे शुक्रवारी दुपारी टेकडी किनारी घराची भिंत कोसळून शेजारील घराचे मोठे नुकसान झाले आहे. या दुर्घटनेत भाडेकरू राजेश नलावडे व त्यांची पत्नी मीनाक्षी नलावडे हे जखमी झाले असून त्यांना हात व खांद्यावर दुखापत झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेख यांच्या घराची दुरुस्ती सुरू असताना शेजारील ग्रीड टाकण्याच्या कामामुळे टेकडीवर उभारलेल्या भिंतीवर अतिरिक्त दबाव आला. परिणामी भिंत कोसळून ती सरळ नलावडे यांच्या घरावर आदळली. अचानक घडलेल्या या घटनेमुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण पसरले. घटनेची माहिती मिळताच पालिकेचे अतिक्रमण विभागाचे पथक आणि अग्निशमक दलाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले व परिस्थिती नियंत्रणात आली. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. सध्या पालिकेकडून नुकसानग्रस्त घराची पाहणी करून पुढील कारवाईचा अहवाल तयार करण्यात येत आहे.
मी राजेश नलावडे, कृष्णा मंदिरजवळ राहतो. मी दुपारी मी पेंटिंगचं काम करतो. मी दुपारी जेवण्यासाठी घरी आलो होतो. ते घरी आलं असताना माझी बायको किचनमध्ये काम करत होती आणि मी पण किचनमध्ये होतो. तर वरनं अचानकमध्ये दिवाल कोसळली आणि सर्व पत्र्यावर पडली. पत्र्यावर पडून तो ढिगारा पुरा आमच्या बायकोच्या आणि माझ्या अंगावर पडला. माझ्या बायकोच्या खांद्याला लागलं, पायाला लागलं, मला पण माझ्या डोक्याला लागलं आणि हाताला पण लागलं माझ्या. आणि माझे फ्रीज फ्रीज आणि कपाट सर्वांचं नुकसान झालं माझं.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.